CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावरा येथील भीषण आगीत गाय व बैलाचा होरपळून मृत्यू. सावरा येथील अरुण शालिकराम सपकाळ यांच्या घरी गोठ्याला आग लागली. ही घटना 3 एप्रिलच्या रात्री सुमारे 1 वाजून 45 मिनिटांनी घडली. यामध्ये त्यांचं संपूर्ण घर व गोठा जळून खाक झाला व गोठ्यातील असलेलं एक गाय व एक बैल यांचा होरपळून जागेवर मृत्यू झाला व एक गाय आणि एक बैल भाजले गेले. घरातील धान्य, लाकडी दरवाजे, नाटा, छतावरील बांबू, टीन पत्रे, उपयोगी भांडे, वस्तू, रोख रक्कम तसेच शालेय कागदपत्रे व शेतीचे काही कागदपत्रे तसेच रोख रक्कम एकूण 2,65,000 रुपये नुकसान झाल्याचं पंचनामात दिसून येते. तसेच त्यांच्या शेजारी त्यांचे भाऊ हरिश्चंद्र सपकाळ यांच्या घराचे सुद्धा नुकसान झाले असून यामध्ये पाण्याची टाकी तसेच छतावरील बांबू, इतर वस्तू यामध्ये जळून खाक झाले. आग विझवण्याचा गावकऱ्यांनी प्रयत्न केला असून आग मोठ्या प्रमाणात लागली असल्याने गावातील सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी अकोट ग्रामीण पोलिसांना तात्काळ माहिती दिली. तसेच नगर परिषदेचे फायर ब्रिगेड यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी घटनेची गांभीर्य दखल घेऊन घटनास्थळी वेळेवर येऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. यावेळी गावातील नागरिकांनी सहकार्य करून आगीवर नियंत्रण मिळवले. तसेच सकाळी महसूल विभागाचे अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी, सरपंच, पोलीस पाटील यांनी पंचनामा करून सदर अहवाल तहसीलदार कार्यालयाकडे सादर केला. सदर आग ग्रस्तांना जास्तीत जास्त मदत व नुकसान भरपाई देण्यात यावी अशी संपूर्ण गावकऱ्यांची मागणी आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.